आळस कामाचा वैरी, झोप काळाची सोयरी, असं माझे बाबा म्हणतात. आणि खरंच मी त्यांना कधी कोणत्या गोष्टीला आळस करताना बघितलं नाही. त्यांचं वय 85-90च्या आसपास असेल. ते स्वतःची कामं स्वतःच करतात. रोज 5ला उठतात, आंघोळ चहा नित्यनियमानं करतात. या उलट 26 वर्षांचा मी आळसासारख्या शत्रूला मित्र बनवून बसलो. अंगात त्राण नसल्यासारखं वाटतं. दुसऱ्याची तर सोडाच, पण स्वतःची कामं करताना पण कंटाळा येतो. तुम्ही देखील अनेक गोष्टी करायच्या ठरवल्या असतील आणि नंतर 1 ते 2 दिवस करून पुन्हा आळस केलाच असेल. नेमका हा आळस का येतो? आळस हा माणसाचा शत्रू का म्हणतात? आळस करण्याचे काही फायदेही असतात का? आळस हा कोणत्या देशात गुन्हा ठरवला जायचा? या सर्व प्रश्नाची उत्तरे जाणून घेऊया. अनेक जणांना आयुष्यात अनेक गोष्टी करायच्या असतात, त्यानुसार ते वेळापत्रक देखील तयार करतात. मोटिवेशनल स्पीकरचे एखादे भारी झक्कास व्याख्यान ऐकल्यानंतर एकदम उत्तेजित होतात, मी हे करीन ते करीन, पण 1-2 दिवसातच तात्पुरता चढलेला उत्साह ओसरून जातो. जे काम त्या माणसासाठी खूप महत्त्वाचं आहे, ज्या कामामुळे त्याचं भविष्य किंवा इतर जबाबदाऱ्या अवलंबून असतात, तेही टाळत जातो. माणूस आळस का करतो याची काही कारणं आहेत. पहिलं कारण, जे काम तो करतोय त्यात त्याला आवड नसल्यामुळं ते काम जीवावर येतं आणि टाळाटाळ सुरू होते. दुसरं कारण, शारीरिक किंवा मानसिक थकवा असल्यामुळं आळस येतो आणि शरीरच साथ देत नसेल तर कितीही मानसिक इच्छा असली तरी कामाचा आळस हा येणारच. तिसरं कारण, जबाबदाऱ्याचं ओझं नसल्यामुळं कामाचं गांभीर्य नसतं आणि माणूस आळस करायला लागतो. चौथं कारण, बिनकामी अतिउत्साह किंवा अतिविचार जास्त करणे आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवातच न करणे, त्यामुळं एकदमच कामाचा ताण येऊन आळशीपणा येतो. पाचवं कारण म्हणजे वेळेचं योग्य नियोजन न करणे. वेळेच्या बंधनात राहून काम न केल्यामुळे थोडेच कामं पूर्ण होतात आणि राहिलेल्या कामासाठी कंटाळा येतो. सहावं कारण, ध्येयापासून मन भटकणे. ठरवलेली गोष्ट करायची सोडून इतर गोष्टी करत राहिल्याने किंवा कालांतराने त्या गोष्टीचं गांभीर्य न राहिल्यामुळे आळस येत राहतो. सातवं कारण, जे काम करतोय ते काम करण्यासाठी सर्व काही परिपूर्ण पाहिजे, त्याशिवाय मी करूच शकत नाही असा हट्ट माणसाला काम करायला अडथळा बनतो. बघूया करूया असं करून टाळाटाळ करत राहतो. आठवं कारण, जे करायचंय त्या कामात यश मिळेल की नाही याची भीती वाटते आणि काम कधी सुरूच होत नाही तर ते पूर्णही होत नाही. आळशी माणसासाठी हजारो कारणं कमी आहेत, पण ज्या माणसाला खरंच काही कमवायचं असतं त्यांच्यात कधीच आळस दिसत नाही. आळसाचे परिणाम काय होतात ते समजून घ्या, किमान त्यामुळं तरी तुम्हाला आळस हा वाईट का आहे हे कळेल. आळसाचे काही परिणाम होतात.
प्रोडक्टिव्हिटी अर्थात कार्यक्षमतेवर परिणाम होतो. कार्यक्षमता कालांतराने कमी होते. महत्त्वाची ध्येय आणि संधी हातातून सुटतात आणि पश्चाताप करण्याशिवाय पर्याय उरत नाही. शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती देखील परिणाम होतात. नात्यांवर देखील परिणाम होतात. वैयक्तिक वाढीवर परिणाम होतात. काही बाबतीत आळस करणं चांगलं सुद्धा आहे. चुकीच्या संगतीत जाण्यासाठी आळस करा. ऑनलाईन सट्टा खेळून पैसे घालवण्याआधी आळस करा. आई बापाला रागात काही बोलण्याआधी आळस करा. बिल गेट्स म्हणतात, एखादं अवघड काम करायचं असेल तर मी त्या कामासाठी आळशी माणसाला निवडेल, कारण आळशी माणूस ते काम करण्याचा सर्वात सोपा मार्ग शोधून काढेल. एका अर्थी ते बरोबर आहे, पण समजा बिल गेट्स अवघड काम करण्यासाठी तुमच्यासारख्या आळशी माणसाला शोधत असेल आणि तुम्ही इतके आळशी आहात की त्या कामासाठी अर्ज करायला जाण्याचा सुद्धा आळस करता, तर कसं चालेल? त्यामुळं कोणत्या गोष्टीत आळस करायचा आणि कोणत्या नाही तेही समजलं पाहिजे. जुन्या काळात सोव्हिएत युनियनमध्ये आळशीपणासाठी कठोर शिक्षा असायची. आळशीपणा सामाजिक कीड आहे असं त्या काळी मानलं जायचं. आळसावर उपाय काय आहेत? ध्येय निश्चित करा, त्याच्यासाठी छोटे छोटे स्टेप घ्या, वेळेचं योग्य नियोजन करा, हळूहळू सवय बदला, जबाबदाऱ्यांची जाणीव ठेवून ध्येय ठरवा, शारीरिक व मानसिक आरोग्याचीही तेवढीच काळजी घ्या. एकाच दिवसात सवयी लागत नाहीत आणि सुटतही नाहीत. वेळ देऊन स्वतःला आळशीपणाकडून स्फूर्तिशीलतेकडे वाटचाल करा आणि चांगलं आयुष्य जगा. धन्यवाद.